नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, M D M म्हणजे शालेय पोषण आहार अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती आहार योजनेअंतर्गत आपल्याला जो M D एमचं ऑनलाईन माहिती भरावी लागते, ती ऑनलाईन माहिती भरण्यासाठी, back dated माहिती भरण्यासाठी आपल्याला सुविधा पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. या संदर्भात आजच्या अपडेट आपण बघणार आहोत. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे कालचं हे पत्र आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत म्हणजे M D M पोर्टलवर मागील कालावधीतील दैनंदिन उपस्थितीची नोंद करण्याबाबत. मागील जर आपली काही माहिती भरायची राहिली असेल तर आता पोर्टल उपलब्ध झालेलं आहे. काय आहे विस्तृत समजून घेऊया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत योजनेस पात्र असणाऱ्या शाळांनी शाळा स्तरावर आहार घेणाऱ्या लाभार्थी विद्यार्थ्यांची माहिती मोबाईल ॲप तथा वेबसाईटच्या माध्यमातून नियमितपणे संकेतस्थळावर नोंदवणे आवश्यक आहे. प्रस्तुत माहितीच्या आधारे शाळांची ऑनलाईन देयके जनरेट होत आहेत. याबाबत सर्व जिल्ह्यांना पत्र व व्हॉट्सअपद्वारे वेळोवेळी सूचना देऊन देखील काही शाळांची माहिती भरणे प्रलंबित असल्याने सदरची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत विनंती संचालनालयाकडे करण्यात येत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेस pm poshan योजनेस पात्र असणाऱ्या सर्व शाळांना केंद्रीय स्वयंपाकगृह आणि ग्रामीण भागातील माहे एप्रिल दोन हजार तेवीस ते दो जानेवारी दोन हजार चोवीस अखेरच्या कालावधीमधील प्रलंबित माहिती भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एप्रिल दोन हजार तेवीसपासून आपल्याला म्हणजे आर्थिक वर्ष एप्रिल दोन हजार तेवीसपासून जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपण राहिलेली माहिती भरू शकतो. सदर सुविधा ही दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध असेल. तदनंतर कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही कारणास्तव पुनश्च back dated माहिती भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार नाही. याबाबत आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळा प्रमुखांना अवगत करून देण्यात यावे. तसेच निर्धारित कालावधीमध्ये प्रलंबित शाळांकडून माहिती भरली जाईल याबाबत योग्य ती कार्यवाही करावी. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. मित्रांनो, सहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला एप्रिल दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत राहिलेल्या महिन्याची back dated जी आहे माहिती शालेय पोषणची ती भरण्यासाठी सुविधा उपलब्ध राहणार आहे सहा मार्चपर्यंत आणि ही शेवटची मुदत असणार आहे. त्यानंतर आपल्याला back dated माहिती भरण्यासाठी वेळ दिला जाणार नाही, अशा सूचना आता प्राप्त झालेल्या आहेत. आता ही back dated माहिती कशी भरायची या याचा आपण यापूर्वीच व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मिळून जाईल. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.